नमस्कार मित्रांनो, प्रदीप कार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत Alto eight hundred L X आयमध्ये आहे. पेट्रोल प्लस सी एन जीवरती आहे. Company fitted C N G आहे गाडीला. ऑन आर सीवरती याची नोंद आहे. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये. गाडीचं रनिंग झालेलं आहे पन्नास हजार पाचशे किलोमीटर झालेलं आहे. C N G C N जीला अठ्ठावीस मायलेज पडतं गाडीला. सेंट्रल लॉक सिस्टम गाडीला आहे. चिल्ड ए सी आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. दोन पॉवर विंडो आहेत. गाडीची प्राईस कोट केली आहे दोन लाख एकोणपन्नास हजार नऊशे नव्याण्णव. याच्यामध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. ह्याच्यात लास्टमध्ये कमीत कमी दोन पस्तीसपर्यंत गाडी आपल्याला मिळून जाईल. ज्यांना गाडी घ्या घ्यायची असेल तर नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव सत्त्याऐंशी एक्केचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे ओमनी गाडी आहे. मारुतीवाल्यांची ओमनी गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे एम एच तेरा बी एन बासष्ट पंच्याण्णव नंबर आहे. मॉडेल दोन हजार पंधराचा आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पेट्रोल प्लस एल पी जीवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. सोनीचे म्युझिक प्लेअर गाडीला अवेलेबल आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशनच असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर आहेत. प्रत्येक पार्टीचे वेगवेगळ्या गाड्या आहेत. तर तुम्ही नक्कीच जो व्हिडिओ प्ले होत असताना तुम्हाला जी गाडी आवडली असेल त्याच्या खाली जो नंबर दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क करा, तुमचा व्यवहार होऊन जाईल. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच आपल्या सबस्क्रायबर्स किंवा व्ह्युअर्सने आपल्याला ओमनीबद्दल व्हिडिओ बनवा सांगितला होता, तर तो आपण व्हिडिओ बनवलेला आहे. नेक्स्ट आपल्याला गाडी आहे मारुतीवाल्यांची ओमनीच गाडी आहे. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये, पेट्रोल प्लस सी एन जीवरती गाडी आहे. आर सीवरती नोंद आहे याची. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केली आहे दोन लाख पंचवीस हजार फायनल प्राईस राहणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्वद शहाण्णव त्रेपन्न सदतीस अडतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट गाडी आहे व्ही डी आयमध्ये. दोन हजार नऊचं मॉडेल आहे, दहाव्या महिन्यातील, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख सदतीस हजार किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पासष्ट टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत गाडीला. गाडी दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडत असेल त्यांनी या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय.
नेक्स्ट गाडी आहे इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला दोन हजार दहा मॉडेलचे टाटा सुमो डी आय गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. इचलकरंजी कार झोन kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, आपल्याला आपल्या चॅनलवरती जर तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ रोज डेली सकाळी आठ वाजता पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती रोज डेली सकाळी आठ वाजता पोहोचून जातील. अल्टो गाडी आपल्याकडे व्ही एक्स आयमध्ये आहे. मॉडेल दोन हजार सहाच आहे. दोन हजार सव्वीसपर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीला चार मॅगव्हील आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सत्तर हजार रुपये. कॉन्टॅक्ट नंबर यांचा असणार आहे पंच्याण्णव अठरा चौऱ्याहत्तर अठरा एकोणनव्वद नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला जर अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. तुम्ही व्हिडिओ बघू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे अल्टो एल एक्स आयमध्ये आहे. मॉडेल याचा असणार आहे तेरा आठ दोन हजार नऊचं मॉडेल आहे. थर्ड ओनरमध्ये. गाडीला पॉवर विंडो आहेत, ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे पासष्ट हजार किलोमीटर. गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक लाख तीस हजार रुपये. गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे M H zero nine B B अठ्ठ्याहत्तर सोळा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर चव्वेचाळीस सहासष्ट नंबर आहे. नंबर व्हिडिओमध्ये आपण व्हॉइस ओव्हरसुद्धा केलेला आहे आणि डिस्प्लेवरती पण दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता आता लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.